अगदी व्यवस्थित विथ डिग्निटी व्यवस्थित बॉडीचे ऑर्गन्स काढून पूर्ण ती व्यवस्थित शिवल्या जाते, जेणेकरून काहीही विद्रूप शरीर होत नाही. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जे आपण हयात असताना करतो, शक्य असते पैशाने पाण्याने तेवढं करतो, पण जाता जाता तरी आपण हे दान करू शकतो. नाही करू शकलो आपण जिवंतपणे बाकी गोष्टींचं दान, तर आपण हे करू शकतो.
अ, ते किती वर्ष आहे म्हणा तुमचं?
तेरावं वर्ष आहे, तेरा वर्ष झाले.
अ, तेरा वर्षामध्ये किती म्हणजे अ, तुमच्या तुमची संस्था आहे ना?
कुटुंब ही संस्था आहे, कुटुंब संस्था.
हा, कुटुंब ही संस्था आहे.
म्हणजे
प्रत्येकाचं कुटुंब ही संस्थाच आहे. आम्ही आमच्या कुटुंबाला पण एक संस्थाच मानतो.
अच्छा. नाही, बरोबर आहे. अ, पण आतापर्यंत तुम्ही अ, तुमच्या मार्फत किती लोकांनी डोने डोनेट केलेलं आहे बॉडी?
हा, सात लोकांनी बॉडी डोनेट केली, त्यातले एक जण इथे बसले आहेत ज्यांनी बॉडी,
नाही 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 म्हणजे
किती डोनेट झाले
या वर्षात म्हणजे इतके वर्ष झाले तुम्हाला, किती तेरा वर्षात किती लोकांनी?
सात लोकांनी आपला कार्यक्रम अटेंड करून बॉडी डोनेट केली. आपला कार्यक्रम अटेंड करून
तेरा वर्षात
किती?
तेरा वर्षांच गोष्ट सांगतोय, आपला कार्यक्रम अटेंड करून कार्यक्रमामुळे सात लोकांनी बॉडी डोनेट केली. दरवर्षी साधारण वीस ते पंचवीस बॉडी डोनेट होतात, जेव्हा की रोजचे मृत्यू हे दोनशे होत असतील नागपूर आणि पूर्ण आसपासच्या परिसरात, म्हणजे विदर्भातला आपण जरी स्टॅटिस्टिक्स काढलं तर, पण बॉडीज डोनेट फार कमी होतात. वर्षभरामध्ये बॉडी डोनेशनचं पर्सेंटेज जर तुम्हाला पाहिजे आहे, मला लक्षात आलं तुम्हाला पर्सेंटेज हवं आहे टोटल, तर मी
त्यांना म्हणायचं की या संस्थेमुळे किती लोक.
तुम्ही तुम्ही किती आ- या संस्थेच्या माध्यमातून किती लोकांनी?
सात सात लोकांनी बॉडी डोनेट केली, सत्तर लोकांनी नेत्रदान केलं. आता एक नेत्रदान म्हणजे दोनच लोकांना डोळे नाही मिळत. मला पहिले वाटायचं की दोन डोळे दोन लोकांना दिले, सहा लोकांना बेनिफिट होतो, कारण आपला डोळा एकच, डोळ्यामध्ये लेयर्स आहेत, म्हणजे चार पाच लेयर्स आहेत, तर मधली लेअर, दोन नंबरची लेअर, तीन नंबरची लेअर वेगळ्या व्यक्तीला गेली.
माझं ते म्हणणं नाहीये सर, फक्त एका शब्दात सांगा, तेरा वर्षामध्ये एखादी म्हणजे ज्या- मृत्यू झाला, दान केलेली बॉडी गेली का तुमच्या माध्यमातून?
हा,
हो.
सात लोकांची गेली, सेवन, त्यातले एक ज्याची गेली त्यांचे मिस्टर इथे तुमच्याशी बोलतायत, सेवन.
सात लोकांची. अं, ती ती बॉड्या कुठे ठेवण्यात आलेल्या आहेत?
आणि शपथ घेतली ना ते सांगा फॉर्म भरून दिले,
हा, ते ते मेडिकल मेडिकलला जाते ना मेडिकल.
थांबा थांबा, कुठे ठेवण्यात आली?
नाही फॉर्म भरून दिले.
एक मिनिट, एक मिनिट. आणि त्यांचं म्हणणं आहे त्या बॉड्या ठेवल्या कुठे मग, असा प्रश्न आहे ना तुमचा.
हम्म.
म्हणजे बेसिक सांगतो, आपण जेव्हा मृत्यू होतो, मामींचीच गोष्ट, मृत्यू झाल्यावर यांचा मला फोन आला, आपल्याला देहदान करायचं. म्हटलं जरूर. मी लता मंगेशकर मेडिकल कॉलेजला फोन केला, कॉलेजचे ॲनाटॉमी डिपार्टमेंट म्हणाले आज रविवार आहे, परंतु आम्ही तुम्ही बॉडी पाठवण्याची व्यवस्था करा, ॲनाटॉमी डिपार्टमेंटमध्ये बॉडी घेतात. मेडिकल कॉलेजमध्ये ॲनाटॉमी नावाचा एक शरीरशास्त्र नावाचा एक विषय असतो, त्या डिपार्टमेंटमध्ये बॉडी कॉन्झर्व करण्यासाठी मोठे मोठे रेफ्रिजरेटर असतात, ज्याच्यामध्ये बॉडी ठेवली जाते. बॉडी तिथे गेली, त्याच्यानंतर तीन दिवसानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही पुन्हा यांना भेटायला येऊ शकता एकदा, शेवटचे तुमची इच्छा असेल कोणाची, त्यांच्या आई कोणी गावाला गेलं असतं कोणी काय. तिसऱ्या दिवशी ते भेटायला आले, ते तेव्हा काय झालं हे छान अनुभव सांगतील त्यांचा. पण जे कंडोलन्स मीटिंग आणि तिसऱ्या दिवसानंतर पुन्हा मृतदेहाचं दर्शन होणे ही खूप मोठी गोष्ट आहे. जर माझ्या वडिलांना जाळलं असतं फ्युनरल हिंदू कम्युनिटी प्रमाणे, जे जो आमचा धर्म आहे, तर माझ्या काका जे बाहेरगावी होते, विदेशातून आले त्यांना भेटायला, त्यांना त्यांचं दर्शन झालं नसतं. आता अंत्यदर्शन बघायला मिळालं. पण बॉडी कुठे प्रिझर्व केली जाते? रेफ्रिजरेटरमध्ये आणि मेडिकल.